नांदेडच्या सायकल प्रेमींचा शौर्यभूमी ते अयोध्या येथील भक्तिभूमीचा सायकल प्रवास, जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवली हिरवी झेंडी. नांदेड शहरातील छत्रपती रायडर्सच्या पदाधिकाऱ्यांनी नांदेड ते अयोध्या येथील राम मंदिरपर्यंत सायकल प्रवास करण्याचा निर्धार केला आहे. आज जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यशवंत तवर, प्रमोद गडगुळे आणि संदीप लंगडे हे नांदेड ते अयोध्या या 1151 किलोमीटरचा प्रवास सायकलने करणार आहेत. नांदेड हे शौर्यभूमी ते अयोध्या भक्तिभूमी म्हणून ओळखल्या जाते. विश्वशांती आणि आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने या सायकलप्रेमी नांदेडच्या गोदावरी नदीतून जल घेऊन अयोध्येला रवाना झाले आहेत. यावेळी त्यांना मान्यवर आणि मित्रमंडळाकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
जय सियाराम. आम्ही नांदेड, माझं नाव प्रमोद गडगुले, आमचे सहकारी तवर सर, संदीप लंगडे. आम्ही नांदेड सायकलिस्ट आहेत. डेली आम्ही 50 मीटर सायकलिंग करतो. आमचा इव्हेंट एकच होता की अयोध्येला जायचं, जायचं म्हणजे जायचं होतं. <clears throat> इथून अयोध्या 1151 किलोमीटर आहे. सायकलिंग केल्यानंतर आरोग्य खूप चांगले राहते. शुगर, कसल्या प्रकारे बिमारी होत नाही आहे. आरोग्य चांगलं राहते. त्यामुळे रोज माणसाने कमीत कमी अर्धा तास सायकलिंग केली पाहिजे. हेच उद्देश घेऊन <clears throat> आरोग्य चांगलं राहण्यासाठी आम्ही सायकलिंगचा हात धरलेला आहे. आमचे तवर सर बाकी आहेतच. तवर सर.
तर किती दिवसाचा प्रवास आहे, कसा?
हा प्रवास आहे 8 दिवसाचा. पर डे आम्ही 150 किलोमीटर सायकलिंग करणार आहोत आणि संध्याकाळी आम्ही मुक्काम करणार, सकाळी परत 150 किलोमीटर निघणार. असा आम्ही 8व्या दिवशी अयोध्येला पोहोचतो. तिथून दर्शन घेतलं तर रिटर्न येणार आहोत आम्ही. तवर सर.
संदीप लंगडे, एक सायकलिस्ट म्हणून जे आम्ही 2 महिन्यापासून एक सराव सुरू केला होता. मी स्वतः आधी तवर सर तर 2-3 वर्षापासून जास्त सराव आहे त्यांचा. पण माझा मी एक सराव करण्यासाठी कारण हेच आहे की मला होता एक बीपीचा त्रास झाला होता. त्या बीपीच्या त्रासामुळं मी आधी वॉकिंग सुरू केली. वॉकिंगच्या नंतर सायकलिंग. फक्त कंटिन्यू कसं राहायचं, सकाळी कसं उठता येईल लवकर, हा. आणि याच्या माध्यमातून काय आलं, तवर सर भेटले, प्रमोद सर भेटले, यांनी मग केले की बाबा आपण नांदेडचं पाणी घेऊन अयोध्येला जाऊ. कारण की प्रभू रामचंद्र नांदेडला आलेले होते जेव्हा वनवासाचा काळ होता तेव्हा. मग त्या हिशोबाने आम्ही उद्देश तेच ठेवला की आपण इथलं पाणी घेऊ गोदावरी नदीचं आणि प्रभू रामचंद्राच्या चरणी टाकू. हे असा प्रवास आम्ही सुरू करणार आहोत आजपासून. ते 1140 ते 50 किलोमीटर असा होईल, 1150 किलोमीटरपर्यंत ते प्रवास होईल टोटल. तर याच्यात आम्ही सेफ्टीसाठी एक बॅकअप बँड ठेवलेली आहे सोबत आणि पर डे 150 ते 175च्या जवळपास जसा प्रवास करता येईल, तब्येतीच्या सगळ्या गोष्टी आहेत आता त्या हिशोबाने, पाणी पाऊस आहे त्या हिशोबाने बघूत आपण आणि 150 किलोमीटर तर आहेच डेलीचं, असं करून आपण प्रभुरामा अयोध्याला पोहोचणार.
वंत छत्रपती रायडर्स ग्रुप नांदेडचा सदस्य आहे आणि नांदेड इथे मी दररोज सायकलिंग करतो. दररोज रेग्युलर 50 किलोमीटर सायकलिंग करतो आणि सायकलिंग ही आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. माझं म्हणणं असं आहे की फक्त सायकलिंगच करावी असं नाही, कोणताही व्यायाम करा, स्विमिंग करा, जिम करा, कोणताही व्यायाम करा आणि तो रेग्युलर असावा. ज्याच्या जीवनामध्ये सातत्य असेल तो यशस्वी होतो आणि व्यायाम करण्याने शरीरासाठी खूप चांगले बेनिफिट्स मिळतात. माझं स्वतःचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर मी एक 3 ते 4 वर्ष ब्लड प्रेशरची गोळी घेत होतो आणि डॉक्टरांनी मला सल्ला दिला की तुम्ही व्यायाम करा, कोणताही व्यायाम करा आणि रेग्युलर करा. आणि मी रेग्युलर व्यायाम करतो, त्यामुळं मी आज या कंडिशनला असं आहे की निरोगी आहे, कसल्याही प्रकारची गोळी वगैरे घेत नाही. आणि असं म्हणतात की prevention is better than cure. एखादा रोग होण्यापेक्षा तो आधीच टाळलेला बरा. आणि एखादा रोग होऊ द्यायचं जर नसेल तुम्हाला तर तुमच्या शरीराला व्यायाम आणि व्यायाम हेच एक सर्वात मोठी गोळी आहे. तर माझं असं मत आहे की सर्वांनी एक सायकल घ्यावी आणि दररोज सकाळी लवकर उठावं आणि जो लवकर उठतो त्याला निसर्गाचा आनंद घेता येतो. सकाळी सकाळी लवकर उठल्यानंतर पर्यावरणामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते.
काय उद्देश काय?
नांदेड ते अयोध्या जाण्याचा हा एकच उद्देश आहे की आपल्या नांदेड नगरीतले गोदावरी नदी आहे, इथले पवित्र जल घेऊन आम्ही श्रीरामाच्या चरणी अर्पण करणार आहोत. आणि वाटणच जात्या वेळेस हे पण सांगणार आहोत लोकांना की तुम्ही व्यायाम करा आणि स्वस्थ राहिलं तर आपला देश पण चांगला राहील. ह्या उद्देशानं आम्ही नांदेडहून अयोध्येला जात आहोत. दर दिवस आम्ही 150 किलोमीटर सायकलिंग करणार. याआधी पण मी छत्रपती रायडर्स ग्रुपच्या वतीने 6 मेंबर्स आम्ही बऱ्याच ठिकाणचा प्रवास केलेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीला 3 दिवसामध्ये पोहोचलो होतो. त्याच्यानंतर रायगडाला शिवरायांचे दर्शन घेण्यासाठी 3 दिवसामध्ये गेलो. आणि रायगड प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात रायगडाला जावं आणि तेही सायकलनं जावं आणि तो अनुभव चित्तथरारक असेल. त्यानंतर मोठा प्रवास म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी हा 3625 किलोमीटरचा प्रवास आम्ही अख्ख्या 20 दिवसामध्ये पूर्ण केला आणि तिथं संपूर्ण भारत प्रत्यक्ष जवळून बघण्यात आला. आणि त्यावेळेचा माझा असा अनुभव आहे काश्मीर टू कन्याकुमारी राईडमधला की प्रत्येकजण आपल्याला आपुलकीनं विचारतो, बोलतो की कुठून आलात, काही पाहिजे का तुम्हाला, पाणी बॉटल पाहिजे का. तर सायकल जो चालवतो त्याच्यावर सगळेजण प्रेम करतात.
आणि मला असं वाटतं की तुम्हाला जर सर्वांचं प्रेम पाहिजे असेल तर दररोज सकाळी लवकर उठा, सायकल घ्या आणि सायकल चालवा.